पूर्वी देखील भारतीय सैनिकांच्या नावाने नागरिकांची फसवणूक सुरू होती, परंतु आता सायबर गुन्हेगारांनी एक नवीन फड्डा नागरिकांना फसवण्यासाठी शोधला आहे. त्यात हे सायबर गुन्हेगार मी भारतीय सैन्यातून एक आर्मी ऑफिसर बोलतोय असे समोरील व्यक्ती आपल्याला भासवते आणि ती अज्ञात व्यक्ती आपल्याला सांगते आणि तिथेच आपली फसवणूक होते. अनेक माध्यमातून आता ऑनलाईन पद्धतीने फसवणुकीचे प्रकार समोर येत आहेत. आता भारतीय सैनिकांच्या नावाने नागरिकांची फसवणूक केली जात आहे. यामध्ये भारतीय सैनिक असल्याचे भासवून मला आजाराच्या उपचारासाठी आपल्या आर्थिक मदतीची आवश्यकता आहे किंवा ती व्यक्ती आपल्याला असे देखील सांगते की मला मुलगा झाला आहे, मी आपल्या परिसरातील मंदिराकरिता काही रक्कम दान करू इच्छितो आणि आपल्याला PhonePe, Google Pay number open करण्यास सांगतात आणि आपल्याला विविध प्रकारच्या लिंकवर क्लिक करा अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला गुंतवून आपले बँक रिकामे करण्याचा प्रयत्न करतात. जर आपल्याला भारतीय सैनिकांच्या नावाने फोन आलेला असेल तर त्याला प्रतिसाद देऊ नका. त्यांनी जरी आपल्याला भारतीय सैनिक असल्याचे पुरावे व्हॉट्सअप ॲपवर पाठवले असतील तरी देखील त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, कारण हे सर्व खोटे पुरावे हे सायबर गुन्हेगार बनवून नागरिकांची फसवणूक करतात. जर आपल्यासोबत अशा प्रकारचे काही गुन्हे घडले असतील तर आपण तात्काळ सायबर पोलिसांच्या 1930 या हेल्पलाईनवर संपर्क साधावा अशी प्रतिक्रिया सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी केली आहे.
बरेचसे लोकांचे मला फोन येत आहेत आणि आर्मी ऑफिसर स्कॅम ॲक्च्युली हे काही नवीन नाही आहे. आर्मी ऑफिसर फ्रॉड हे फार जुनं स्कॅम्प आहे जे OLXवर फार जोरात सुरू होतं की जे सामान्य नागरिक जे आपले फोन असेल, TV, furniture असेल ते विकायला OLXवर टाकत असेल तर त्यांना एक आर्मी ऑफिसर त्यांना खरेदी करायचं आहे असा मेसेज येतो किंवा फोनवर संपर्क साधतात आणि त्यानंतर त्यांना फोटोज, IDs, त्यांचं ID proof ते देखील पाठवतात आणि त्यांना फसवण्यात देखील आलं होतं. आफ्टर that जे व्यापारी वर्ग आहेत, व्यापारी वर्गांकडनं त्यांना एक फोन येतो की आम्ही तुमच्या आसपास एक कॅम्प लावला आहे, आमचा आर्मी कॅम्प आहे आणि तुमच्याकडनं भाजीपाला असेल, काही किराणा असेल ते आम्हाला तुमच्याकडनं विकत घ्यायचं आहे. आम्ही सुरुवातीला ते तुम्हाला 2,000 ते 3,000 रुपये पाठवतात आणि तुम्हाला यकीन होतो की अरे नाही, हे खरं मध्ये आर्मी ऑफिसर आहेत, मग आम्हाला पैसे देखील पाठवलेत आणि काही वेळाने एक मोठा बल्कमध्ये ऑर्डर तुम्हाला देतात की अरे मोठं ऑर्डर आम्हाला दिलं एक 50-60 हजार रुपयाचं आणि त्यानंतर ते व्यक्ती तुमचा फोन देखील उचलत नाही किंवा कुठल्याही प्रकारे तुमच्याशी संपर्क साधत नाही. तर म्हणून प्रत्येकाला आव्हान आहे की अशा आर्मी ऑफिसर स्कॅमशी तुम्ही सावधान राहा. आत्ता जो रिसेंट ट्रेंड जो सर्वात जास्त सुरू आहे की त्याच्यामध्ये आर्मी ऑफिसरांचं तुम्हाला स्वतःहून फोन येतोय आणि ते सांगतायत की मैं भारतीय सैनिक कुमार यादव बात कर रहा हूँ और मुझे आपके एरिया का जो भी मंदिर है उसके लिए एक दक्षिणा देनी है, क्योंकि मैं आज बाप बना हूँ, आज मेरे बच्चों का जन्मदिन है और मैं एक दान दक्षिणा करना चाहता हूँ, असं सांगून ते तुम्हाला विविध ॲप्लिकेशन्स डाउनलोड करायला लावतात. आणि दुसऱ्या ठिकाणी असं देखील फोन येतो की मी माझी वाईफची प्रकृती बरी आहे, माझ्या मुलांची प्रकृती बरी आहे, त्यांना कॅन्सर आहे आणि प्लीज तुम्ही मदत करा, कारण आम्ही सैनिक आहोत, आम्हाला बाहेर निघता येत नाही, तर म्हणून आम्ही सामान्य माणसांची मदत मागतोय. तर हे सर्व एक स्कॅम्प आहे. तुम्ही भावूक होऊ नका, कारण आपण भारतीय आहोत आणि आपल्याला भारतीय सैनिक सांगितलं तर आपण फार इमोशनल होतो. तर कृपया करून ह्या गोष्टी अवॉइड करा. त्यांचा फोटोज, ID जेही असेल ते सर्व बनावट पद्धतीने तयार केलं जातं, म्हणून अशा गोष्टींना लक्षात देऊ नका. आणि इन केस आपल्यासोबत काही फ्रॉड झाला असेल तर आपण 1930शी संपर्क साधवा.